पंढरपुरात पहाटे पडली रेड, रोकड जप्त. मोठ्या राजकीय पक्षाचा शहर अध्यक्ष जुगार अड्ड्याचा मास्टरमाइंड. ऐन नवरात्र महोत्सवच्या काळात पंढरपूरच्या पोलिसांची पुन्हा रेड पडल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. ही रेड पंढरपूर शहराच्या मध्यवर्ती भागात असल्यानं एका मोठ्या राजकीय पक्षाच्या शहर अध्यक्षाच्या वर झाल्यानं चर्चेचा विषय बनली आहे. पोलिसांनी नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी पहाटे धाड मारून छापा टाकलाय. यामध्ये जुगार अड्ड्यावर होणारी मोठी उलाढाल ठप्प करण्यात पोलीस यशस्वी झाले. या कारवाईमध्ये मोठ्या पक्षाच्या शहराध्यक्ष अडचणीत आल्याचं दिसून येत आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात पोलिसांनी टाकलेल्या छाप्यामध्ये मोठ्या पक्षाचा शहराध्यक्ष देखील यात आढळून आल्याचं बोललं जात आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की या छाप्यामध्ये जवळपास 10 ते 15 लोकांच्या बरोबर पैसे ही मोठी रोकड सापडली असल्याचं समजत आहे. ही कारवाई पंढरपूरचे कर्तव्यदक्ष IPS अधिकारी प्रशांत डगळे यांनी केल्यानं जुगार अड्डा चालकांचे मात्र धाबे दणाणले आहेत.